21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी C news Marathi चॅनलचे संपादक गोरक्षनाथ मदने यांची फेरनिवड झाली आहे. राहुरी येथे झालेल्या बैठकीमध्ये ही निवड प्रक्रिया पार पडली. या बैठकीसाठी व्हॉइस ऑफ मीडियाचे अहिल्यानगरचे उपाध्यक्ष बाळासाहेब गडाख, सचिव अमोल मतकर, संगमनेरचे शहराध्यक्ष भारत रेघाटे, खजिनदार गोरक्ष नेहे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य शरद पाचारणे, संगमनेर तालुका अध्यक्ष बाबासाहेब कडू, अकोले तालुका अध्यक्ष संदीप दातखिळे, राहुरी तालुका अध्यक्ष गोविंद फुनगे यांसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सर्वांचं स्वागत सचिव अमोल मतकर यांनी केलं, तर भारत रेघाटे यांनी बैठकीचं प्रास्ताविक केलं. व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, उत्तर महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष मिलिंद टोके यांनी ऑनलाईनद्वारे गोरक्षनाथ मदने यांची अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदासाठी घोषणा केली. निवड झाल्यावर उपस्थितांच्या वतीनं गोरक्षनाथ मदने यांचा सत्कार केला गेला. उपाध्यक्ष बाळासाहेब गडाख यांनी संघटनेच्या पुढील वाटचालीविषयी आपलं मनोगत व्यक्त करत नूतन जिल्हाध्यक्षांना शुभेच्छा दिल्या. तर अकोले तालुका अध्यक्ष संदीप दातखिळे आणि राहुरी तालुका अध्यक्ष गोविंद फुनगे यांनी देखील संघटनेच्या पुढील वाटचालीविषयी आपापली मनोगत व्यक्त केली.
व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेची अहिल्यानगर जिल्हा कार्यकारिणीची आज मीटिंग संपन्न झाली. विशेष म्हणजे या मीटिंगमध्ये अहमदनगर जिल्ह्याचे, या अहिल्यानगर जिल्ह्याचे गोरक्षनाथ मदने हे जिल्हाध्यक्ष होते आणि त्यांच्या कार्यकारिणीमध्ये ऑगस्ट 2024 मध्ये त्यांची नियुक्ती झाली होती आणि ऑगस्टपासून सर्वात मोठं अधिवेशन खरं तर शिर्डी या ठिकाणी गोरक्षनाथ मदने हे जिल्हाध्यक्ष असताना आणि त्यांची जी काही कार्यकारिणी जिल्ह्याची खूप असा सुंदर असा उपक्रम त्यांनी अधिवेशनाचा या ठिकाणी राबवण्यात आला. त्याचबरोबर अकोले तालुका असेल, संगमनेर, कोपरगाव, शिर्डी, राहता या सर्व विभागातील जे काही सभासद या ठिकाणी आले होते, या सर्वांच्या एकमताने बिनविरोध म्हणून त्यांची पुन्हा एकदा निवड झाली. खरं तर संघटना ही पत्रकारांसाठी काम करत असते आणि पत्रकारांसाठी केलेली ही संघटना हिचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी खरं तर या अहिल्यानगर जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष त्यांचं तोंड भरून कौतुक केलं, कारण जे अधिवेशन झालं ते अधिवेशन पूर्ण राज्याला नाही पूर्ण देशाला एक वाखाणण्याजोगं असं अधिवेशन झालं. म्हणून पुन्हा एकदा गोरक्षनाथ मदने यांची पुन्हा एकदा जिल्हा अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात या ठिकाणी आलेली. या गोष्टीचा एक आनंद आहे की अकोले तालुका असेल, संपूर्ण जिल्ह्यातील जे काही सदस्य आहेत त्या सदस्यांनी एक आनंदाने पुन्हा एकदा गोरक्षनाथ मदने यांना मोठी जबाबदारी दिली आणि मी खात्रीशीर सांगतो की संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये वाखाणण्याजोगं असं काम गोरक्षनाथ मदने व त्यांची सर्व टीम करेल. या वतीने मी अकोले तालुक्याच्या संपूर्ण कार्यकारिणीबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेची आज अहिल्यानगर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवडीसाठी राहुरी येथे शासकीय विश्रामगृह येथे बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते गोरक्षनाथ मदने साहेब यांची निवड या बैठकीत करण्यात आली. अत्यंत अल्पावधी काळामध्ये त्यांनी जे शिर्डीमध्ये राज्य अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये काम केलं आणि त्याच कामाची पावती म्हणून यापुढे देखील त्यांना पुन्हा जिल्हाध्यक्ष पदावर संधी द्यावी अशी एकमताने या ठिकाणी चर्चा झाली आणि सर्वानुमते त्या ठिकाणी त्यांची पुन्हा निवड झाली. आणि त्या बैठकीसाठी राज्याध्यक्ष म्हणून संदीपजी काळे सर यांनी देखील फोनवरून सर्वांना मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता अहिल्यानगर चे जिल्हाध्यक्ष मदने सर आणि त्यांची सर्व कार्यकारिणी या ठिकाणी काम करणार आहे. निश्चित त्यांच्या ज्या पुढील कार्यकालासाठी आहे ते आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. राहुरी तालुका अध्यक्ष म्हणून मी गोविंद फुनगे आणि आमची सर्व राहुरी तालुका कार्यकारिणी आणि जिल्हा कार्यकारिणी देखील त्यांच्या पाठीशी त्यांच्या कामासाठी त्यांच्या निश्चित सोबत राहील अशी या ठिकाणी मी त्यांना सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
आज व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेची अहिल्यानगर जिल्हा कार्यकारिणीची मीटिंग पार पडली. इथं जिल्ह्यातील तालुका अध्यक्ष देखील हजर होते आणि आज लोकशाही पद्धतीने नवीन अध्यक्ष आपल्याला निवडायचा होता. तर आज पुन्हा एकदा जे आपले जिल्हाध्यक्ष आहेत गोरक्षनाथ मदने यांची नव्यानं एकमतानं बहुमतानं निवड झालेली आहे आणि त्यांच्या निवडीला सगळ्या तालुका अध्यक्षांनी पाठिंबा देऊन त्यांची पुन्हा एकदा जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. कारण त्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांच्याकडे हे जिल्हाध्यक्षपद आलं होतं. त्यानंतर आपली शिर्डीचं मोठं अधिवेशन पार पडलं. त्या अधिवेशनामध्ये मोठी जबाबदारी जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने आणि पूर्ण जिल्हा कार्यकारिणी त्याचबरोबर संगमनेर आणि इतर तालुक्यातील सदस्यांनी, तालुकाध्यक्षांनी त्यांना चांगला पाठिंबा दिला होता आणि त्या माध्यमातून हे अधिवेशन अतिशय सुंदर झालं होतं. तर त्याच अधिवेशनाची दखल पूर्ण घेऊन आणि त्यानंतर पुन्हा केलेले कार्यक्रम आहेत आयोजित, त्याच्यात देखील मदने सरांनी खूप चांगलं काम केलं आणि म्हणून अगदी ऑगस्ट ते हे जानेवारी 3-4 महिन्यांचा कालावधी त्यांना मिळाला आणि त्या 3-4 महिन्यांच्या कालावधीत त्यांनी जे केलेलं काम आहे तर त्या कामामुळं त्यांचा जो सहवास आहे हा आम्हाला म्हणजे जिल्हा कार्यकारिणीला आणखी वर्षभरासाठी लाभावा आणि म्हणून आम्ही पुन्हा एकदा बहुमतानं त्यांची निवड केलेली आहे आणि आम्ही सगळे कार्यकारिणी मिळून त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी.
पुढील वर्षभरामध्ये भरीव असं योगदान संघटनेसाठी देऊन अधिक मजबूतपणे संघटनेची बांधणी केली जाईल. संघटनेनं दाखवलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असं आश्वासन नूतन जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने यांनी दिलंय.
आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे सर, त्याचबरोबर राज्याचे अध्यक्ष अनिलजी मस्के साहेब, त्याचबरोबर कार्याध्यक्ष दोरकर नाना, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष मिलिंद टोके सर, या सर्वांनी, त्याचबरोबर माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणींनी माझ्यावर विश्वास दाखवत पुन्हा एकदा अहिल्यानगर व्हॉइस ऑफ मीडियाच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी या ठिकाणी पुन्हा माझ्याकडे दिली. त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा मनपूर्वक करतो आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला या ठिकाणी, त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. खरं तर व्हॉइस ऑफ मीडिया ही पत्रकारांची आंतरराष्ट्रीय संघटना आहे आणि या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांची पत्रकारांसाठी ही टॅगलाईन घेऊन ही संघटना काम करते. याच्यामध्ये संघटनेचे पत्रकारांच्या मुलांचे आरोग्याचे विषय असतील, पत्रकारांच्या आरोग्याचे विषय असतील, शिक्षणाचे विषय असतील, त्याचबरोबर इतरही काही पत्रकारांसाठीच्या ज्या योजना आहेत, पुरस्कार आहेत, त्यासाठी ही संघटना खऱ्या अर्थाने काम करते. आज पूर्ण देशात नव्हे तर देशातील पूर्ण जगामध्ये 43 देशामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचं कार्यक्षेत्र अवघ्या 5 वर्षामध्ये वाढलेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा नवीन कार्यकारिणी किंवा संघटना बांधणीचं काम या ठिकाणी या जिल्हा कार्यकारिणीला करावं लागणार आहे, कारण अजूनही बऱ्याचशा तालुक्यांमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे पुनर्रचना आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे आणि भविष्यामध्ये पत्रकारांची पत्रकारांसाठी ही टॅगलाईन घेऊन व्हॉइस ऑफ मीडिया अहिल्यानगर हे कार्यकारिणी किंवा आम्ही स्वतः सगळं ही पत्रकारांसाठी काम करणार आहोत आणि पत्रकारांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या शासन दरबारी मांडून पत्रकारांना न्याय मिळवून देणे, त्याचबरोबर कुठे पत्रकारांवर अन्याय होत असेल तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं, पत्रकारांसाठी घरकुलाची व्यवस्था असेल त्यासाठी पत्रकार भवन असेल किंवा इतर ज्या काही योजना आहेत पत्रकारांसाठी त्यासाठी पाठपुरावा करणे, संघ राज्य कार्यकारिणीकडून काही पत्रकारांसाठी वेगवेगळी शिबिरं आयोजित करणे, कार्यशाळा घेणे, पत्रकारांना जे आता जे काही बदलते पत्रकारिता आहे त्या विषयावर वेगवेगळे मार्गदर्शन वर्ग घेणे, अशा पद्धतीचा कार्यकाल हा पूर्ण वर्षभरात या ठिकाणी आम्ही अहिल्यानगर जिल्हा कार्यकारिणी आम्ही राबवणार आहोत. पुन्हा एकदा व्हॉइस ऑफ मीडियाच्या राष्ट्रीय कार्यकारिणी, राज्य कार्यकारिणी आणि आमचे अहिल्यानगर जिल्हा कार्यकारिणी यांनी जो काही विश्वास दाखवला त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता सर्वांना बरोबर घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यात व्हॉइस ऑफ मीडियाचं एक वेगळं नाव या पुढील वर्षात राहील याची मी ग्वाही देतो.
गेली काही महिन्यांपूर्वी व्हॉइस ऑफ मीडियाची अहिल्यानगर जिल्ह्याची जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी गोरक्षनाथ मदने यांनी स्वीकारल्यानंतर व्हॉइस ऑफ मीडियाचं राष्ट्रीय अधिवेशन शिर्डी या ठिकाणी पार पडलं. त्याचं उत्तम नियोजन हे अहिल्यानगर जिल्हा कार्यकारिणीनं केलं होतं आणि याचीच दखल घेत पुन्हा एकदा राष्ट्रीय कार्यकारिणी आणि अहमदनगर जिल्हा कार्यकारिणीनं गोरक्षनाथ मदने यांच्याच नावाला पुन्हा पसंती दिली. गोरक्षनाथ मदने यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.